राधानगरी तालुक्यातील सोळांकुर येथील तरुणास अटक, अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार. राधानगरी तालुक्यात सोळांकुर परिसरात एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. ही घटना दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीसच्या सुमारास घडली. अल्पवयीन मुलीच्या तक्रारीवरून पोलिसांनी विश्वजीत लक्ष्मण चौगले राधानगरी सोळांकुर तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, अल्पवयीन मुलगीला आरोपीने स्नॅपचॅट ॲपद्वारे फ्रेंड रिक्वेस्ट पाठवून तिच्याशी मैत्री करून विश्वास संपादन करून घेतला. यानंतर तिला तो सावर्डे पाटणकर येथे फार्महाऊस येथे घेऊन जात फिर्यादी यांना जवळ घेऊन जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. यानंतर आरोपीने सात व एकोणीस जानेवारी रोजी मध्यरात्री फिर्यादीस तू मला भेटायला ये नाहीतर मी आपले फोटो व्हायरल करेन असा धमकीचा मेसेज केल्याने फिर्यादीने त्यास घाबरून त्यांचे राहते घरात घेतले. आरोपीने अल्पवयीन मुलीला बळजबरीने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. या घटनेनंतर अल्पवयीन मुलीने सर्व हकीकत वडिलांना सांगितली. त्यानंतर अल्पवयीन मुलीने राधानगरी पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध तक्रार दाखल केली. बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास राधानगरी पोलीस करीत आहेत. News Shahiसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.